ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून आणि श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने सध्या ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून सध्या अतिशय उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने नवरात्रीचा सण साजरा होतो आहे. दररोज वेगवेगळ्या समाजाचे बांधव या ठिकाणी येत आहेत आणि देवीच्या महाआरतीचं आयोजन करत आहेत. काल नवोदया ट्रस्टच्या वतीने बंगाली समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यू बंगाल क्लब आणि नवोदया ट्रस्ट यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या महाआरतीला मोठ्या संख्येने बंगाली बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे केरला समाजाच्या वतीने चंदमेला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवयुग मित्रमंडळाच्या कार्य अहवालाचं उद्घाटन काल आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने भाविक देवीच्या दर्शनार्थ येत आहेत.
नवीन मंदिर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही कार्यालयाचं ओपनिंग केलं, उद्घाटन केलेलं आहे. आमदार निरंजन डावखरे यांच्या आता उद्घाटन झालेलं आहे. हे तुम्ही बघाल तर जे गड किल्ले आहेत, आपले 12 गड किल्ले आहेत, जे युनेस्कोमध्ये गेलेले आहेत, याला मान्यता भेटलेली आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत, त्यांचं आम्ही इथे देवीबरोबर त्यांचं प्रकाशन केलेलं आहे. तसेच सिंदूर जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली जे आता आपण जिंकलेलो आहोत, कुठल्या देशावरती आपण आज राज्य करतोय आणि आपला देश, भारत देश सर्वात एक नंबर व्हावा अशी आमची भारतीयांची ही इच्छा आहे. या कार्यावर बघाल तुम्ही की दरवर्षीप्रमाणे जो आमचा लेखाजोखा आहे तो आम्ही आज मांडलेला आहे. आमचे पदाधिकारी असतील, जे गेल्या सातत्याने आमचे पदाधिकारी ते नवीन मित्रमंडळासाठी सातत्याने काम करतात. तुम्ही दहीहंडी उत्सव बघा, नवरात्र उत्सव बघा, गेले 21 वर्ष हे सर्व सहकारी आहेत माझ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आमरे परिवार हे नवरात्र उत्सव साजरा करतो.
एकता मित्रमंडळाच्या वतीने ओपन हाऊस परिसर पाचपाखडी येथे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने नवरात्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश नरसाना हे प्रत्येकाचं स्वागत या ठिकाणी करताना दिसत आहेत. मंडळाचं यंदाचं 37 वर्ष आहे. देवीची मूर्ती अत्यंत विलोभनीय आहे. बघता क्षणी भक्तिभाव जागृत व्हावा अशा प्रकारच्या या देवीला दररोज हजारोच्या संख्येने भाविक येऊन साकडं घालत आहेत. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. महिला भजनी मंडळाच्या वतीने काल या ठिकाणी गवळण सादर करण्यात आली. त्याचप्रमाणे जोगवा, भजने अशा प्रकारचे धार्मिक उपक्रम देखील या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरे होत आहेत.
घालितो रोज धिंगाणा, पाहिजे तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे गोकुळीचा, कुणी म्हणे मथुरेचा, कुणी म्हणे गोकुळीचा, कुणी म्हणे मथुरेचा, पाहिजे तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा, पाहिजे तुझा कृष्ण कान्हा, घालितो रोज धिंगाणा. वाघ्या मुरळी भंडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी, येऊन तुझ्या दरबारी. सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी. वाघ्या मुरळी भंडारा उधळी, येऊन तुझ्या दरबारी. सोन्याच्या दरबारी, सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी, सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. ललिताचा जोगवा, भावभक्तीचा जोगवा, मिठा जोगवा, भावभक्तीचा जोगवा. घेऊन हाती मुरली मागते अंबेचा जोगवा, घेऊन हाती मुरली मागते अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा. माझी अंबा माय भवानी, विसावली स्वर्णासनी. माझी अंबा माय भवानी, विसावली स्वर्णासनी. गुणगान तिचे गाऊनी गावे अभय हो माऊली. गुणगान तिचे गाऊनी गावे अभय हो माऊली. अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा.
ठाणे शहरातील गावदेवी मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने नवरात्रीचा सण साजरा होत आहे. मंडळाचं यंदाचं 60 वर्ष आहे. या ठिकाणी काल आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे नवरात्री समितीचे अध्यक्ष रुपेश पाटील, मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत काल या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दररोज मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक देवीच्या दर्शनार्थ येत आहेत, देवीची ओटी भरत आहेत. अनेक भाविक केलेले नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. वैभव म्हात्रे, मयूर पाटील, राजेश भोईर यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थिती दर्शवत आहेत. शुक्रवारी या ठिकाणी 151 महिलांना पर्सचं वाटप करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने करण्यात आलं आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग.
नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साई श्रद्धा मंडळाच्या माध्यमातून श्री धर्मवीर मेहरोल यांनी खाटन रोड परिसरामध्ये अतिशय उत्साहामध्ये नवरात्रीचं आयोजन केलं आहे. यंदाचं मंडळाचं हे 46वं वर्ष आहे. अतिशय भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी हा उत्सव सहभागी होतो. स्थानिक नागरिक हा लोकोत्सव असल्याप्रमाणे या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. देवीच्या दर्शनार्थ आसपासच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात, अशी माहिती श्री धर्मवीर मेहरोल यांनी दिली आहे. या ठिकाणी देवीच्या भोवती उत्कृष्ट अशा प्रकारची आरास करण्यात आली आहे. नेत्रदीपक रोषणाई, रात्री रंगणारा रासगरबा हे सगळं या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
हे मंडळ आमचं गेल्या 46 वर्षे काम करतो आहे. 79-80 दरम्यान याची स्थापना झाली. आमच्याकडे काही सिनियर लोक होते. आम्ही जेव्हा शाळेत शिकत होतो तेव्हा आमची मंडळाची स्थापना झाली. मंडळाचं नाव आहे साई श्रद्धा मित्र मंडळ. आमच्या 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत गर्दीचा टायमिंग, हे गरबाचा टाईम असते. गरबा वगैरे खेळतात. या पावसाळ्यामुळे 2 दिवस आमचे वाया गेले, पण कालपासून भरपूर गर्दी व्हायला लागली. नेहमीप्रमाणे जसं गेल्या वर्षी होतं असं यावर्षी पण लोकांचं भरपूर प्रोत्साहन आहे. लोक भरपूर येतात दर्शनासाठी, पण महिला मंडळी आणि भरपूर दर्शनासाठी भाविक येतात.
ठाणे शहरातील रासरंग या गरबा उत्सवामध्ये काल विशेष मुलांसाठी दांडिया रासचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष मुलांनी दांडिया रासचा आनंद यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात अनुभवला आणि उत्साहाने ते यात सहभागी झाले. दररोज मोठ्या संख्येने आबालवृद्ध, तरुण तरुणी या दांडिया रास कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. काल या रासरंगाला तब्बल 12,000हून अधिक गरबाप्रेमी नागरिक उपस्थित होते. रासरंगचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता, MCHI ठाण्याचे अध्यक्ष श्री सचिन मिरानी, श्री विकास रेपाळे, किरण नाकती यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
ફૂલ ગજરો રે મારો હીર ગજરો, ફૂલ ગજરો રે મારો હીર ગજરો, ઉઠીને માલણિયા મને હીર ગજરો.
આશીર્વાદ મને બહુ.
एकनाथ शिंदे साहेब पासून जे सहकार्याने 2017 पासून रासरंग ठाण्यामध्ये चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये एव्हरी इयर आम्ही एक स्पेशल चाइल्डसाठी प्रोग्राम ठेवतो आहे. शिंदे साहेबचा खास आग्रह आहे की आपले जो स्पेशल चाइल्ड आहे त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. त्याला एवढा मोठा मैदान भेटत नाही, एवढी सगळी संघटना, एवढं आयोजन भेटत नाही, तर त्याच्यासाठी खास कार्यक्रम आम्ही एव्हरी इयर एक दिवस ठेवतो आहे. आज 24 तारीखला आपण ठेवलेला आहे. सगळे 350 ते 400 मुले 12 स्कूलचे आलेले आहे. त्याला आम्ही नाश्ता देणार, आरामशीर त्याला ऑर्गनाईज केलेला आहे. त्याच्यासाठी सगळी सगवड आहे.
शिवाजीनगरच्या माऊलीच्या दर्शनार्थ काल अभिनेते सिद्धार्थ जाधव यांनी उपस्थिती दर्शवली. श्री सुधाकर चव्हाण यांनी 39 वर्षांपूर्वी शिवाजीनगरच्या या उत्सवाला सुरुवात केली. तेव्हापासून दरवर्षी या उत्सवाची रंगत अधिकाधिक वाढत गेली. भव्य दिव्य सेट्स, नेत्रदीपक रोषणाई, अगदी प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये रासगरबामध्ये सहभागी होणारे तरुण तरुणी हे या संपूर्ण उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. अभिनेते सिद्धार्थ जाधव हे तर दरवर्षी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. या ठिकाणी असलेल्या वाद्यमेळामध्ये ते सहभागी होतात आणि रास गरबा प्रेमींचा उत्साह ते वाढवत असतात. यावर्षी देखील प्रचंड मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. एक काल्पनिक महाल या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. सुधाकर चव्हाण म्हणजे काहीतरी भव्य दिव्य अशा प्रकारचं समीकरण ठाणे शहरामध्ये बनलं होतं. सुधाकर चव्हाण यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी सुलेखा चव्हाण यांनी हा उत्सव त्याच उत्साहामध्ये सुरू ठेवला आहे.
सुधा काकांची एक वेगळी आठवण आहे, त्यांचं विशेष प्रेम होतं आणि काकी पण त्याच पद्धतीने सांभाळत आहेत. खूप बरं वाटतं. गेल्या वर्षी आलो होतो, न चुकता न चुकता न चुकता दरवर्षी येतो आणि काकीचा आशीर्वाद आहे, देवीचा आशीर्वाद आहे आणि असंच राहावं हा माहोल आहे. आता हे झाल्यानंतर माझं आणखीन एक रतीब आहे, मी वाजवायला चाललो, मला वाजवायला जायचंय.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.